पाणी पुरवठ्याच्या सामाजिक कामासाठी आचारसंहितेतून मुभा देण्यात यावी, असं पत्र आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक आयोगाला पाठवलं आहे.
सोलापूर जिल्ह्यात दुष्काळांच्या झळा जाणवायला सुरुवात झाली असून गावोगावी नागरिकांना पाण्याच्या टंचाईला सामना करावा लागत आहे. मात्र यावेळी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे टंचाईग्रस्त भागात पाणी वाटप करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. हीच अडचण ओळखून आमदार प्रणिती शिंदे यांनी टंचाईग्रस्त भागात सामाजिक संघटनांकडून पाणी वाटप करण्यासाठी आचारसंहितेमधून मुभा द्यावी अशी विनंती करणारं पत्र राज्य निवडणूक आयोगाला दिलं आहे. शासकीय स्तरावरही काही प्रमाणात पाण्याची सोय केली जाते, मात्र लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानं आणि आचारसंहिता सुरू असल्यानं अनेकांना पाणी पुरवठा करणाऱ्या या समाजोपयोगी कामात आचारसंहितेमुळे अडथळे येण्याची शक्यता आहे, असंही पत्रात म्हटलं आहे. पाणी टंचाईग्रस्त भागात पाणी पुरवठ्यासाठी टँकर सुरू केले तर उत्तमच होईल. याशिवाय सामाजिक संघटना संस्थांना पाणी वाटपाची परवानगी द्यावी अशी विनंती आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. निवडणूक आयोगाकडून याची दखल घेतली जाईल असा विश्वासही प्रणिती शिंदे यांना वाटतोय.